दान दिलं, काय करून ठेवलं? लपून ठेवलेलं आहे. अरे, दानाचा काय करत नाही, उपयोग करत नाही. म्हणजे काय आहे? ओ, तुम्ही ते 1000 रुपये लपून ठेवल्यासारखे आहे. हालेलुया.
हालेलुया.
असं करा, चेक करा, चेक लपून ठेवले का? 1000 रुपये आहेत का? मी तर नाही हो, मी तर असं हात करणारच नाही. माझा पूर्ण उपयोग होतोय.
आमेन.
काय होतोय? सकाळ संडेच्या दिवशी पण माझा उपयोग चालूच आहे. आणि उपयोग होतोय म्हणजे काय, लय गर्व करायचा नाही.
नाही.
देव खाली फेकून टाकीन मग.
नाही.
हा, मला प्रार्थना येते, मला आराधना येते, घरीच बसून. मग घरीच बसून लेकराला शिकवा ना.
शाळेत
शाळेत कशाला पाठवता त्याला? शाळा कशाला खोलून ठेवली?
येस.
हा?
येस.
चर्च कशासाठी खोलून ठेवली?
शिक्षणासाठी.
हा, लय वरती चढायचं नाहीये.
येस.
तुला काय दिलंय त्याचा काय झाला पाहिजे?
उपयोग.
उपयोग झाला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, एक राजा होता, म्हणा राजा.
राजा.
त्या राजाचं नाव काय आहे? उज्जिया. म्हणा उज्जिया राजा. हा राजा, याच्याकडून परमेश्वराने भरपूर, त्याच्याबरोबर एक सल्लागार होता, म्हणा एक सल्लागार होता. आणि तो जकर्या नावाचा सल्लागार होता. 26 वाचा, दुसरे राजे 26. दुसरे इतिहास 26. 26 आणि 4 वचन वाचा, 5 वचनामध्ये सांगितलं, वाचा कोणी ते.
देवाचे दृष्टांत जाणणारा जखर्या याच्या वेळी तो देवाच्या भजनी लागलेला असे. देवाच्या भजनी जोवर तो लागला होता तोवर त्याने त्याचे कल्याण केले.
आमेन.
आपल्या जीवनात शायनिंग करू नका, सगळे येतं मला आलंय, पण उपयोग होतो का? हा? काय सांगितलं की हा उज्जिया राजाने गर्व केलेला, मला सगळं येतं, मी सगळं बांधून ठेवलेलं आहे, मी हे केलेलं आहे, मी ते केलेलं आहे. पण त्याला सल्ला द्यायला कोण होतं?
याजक होता.
कोण याजक होता?
जखर्या.
जखर्या.
जोपर्यंत खरे याजक सारखे लोक तुमच्याकडे पाहिजे सल्ला देणारे.
येस.
म्हणू नका मला येतं सगळं आणि माझा उपयोग नाही झाला पाहिजे, त्या लोकांचा नाश होणार आहे. याचं काय झालं याचं? हा, जोपर्यंत प्रभूचे लोक तुम्ही प्रभूच्या लोकांच्या सानिध्यात राहतात.
झाला.
किती लोक माझ्या बरोबर आहे? कंटाळा आला का? ठेवून देऊ का? एक छोटासा सांगतो मी. जोपर्यंत तुम्ही देवाच्या लोकांचा ऐकता, सल्ला घेतात, लक्ष दे, सल्ला घ्याता तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये काय येणार नाहीये.
संकट.
जंगलात जायची, जंगलात गेला, कमून गेला, उन्मत्त. काही लोक गर्विष्ठ असतात, माझं बायबल कॉलेज झालेलं आहे, माझं हे झालं. अरे पण तुझा उपयोग काय होतोय?
त्याला
हा, या सेवकाचा उपयोग कोणाला झालाय? हा, उज्जिया राजाला झालाय.
उज्जैन
राजाला झालाय.
आणि उज्जिया राजाला जोपर्यंत सेवकाचा उपयोग होत आहे तोपर्यंत तो सेवक, तो राजा काय झालेला आहे?
सुरक्षित.
आशीर्वादित झालेला आहे. हो, तो वाढलेला आहे. बायबलमध्ये तुम्ही वाचा, त्यांनी काय बांधलेलं आहे. त्यांनी बायबलमध्ये सांगितलं, तो 52 वर्ष जगलेला आहे.
बुरुज बांधला.
हा सगळ्यात महत्वाचं, त्यांनी बुरुज बांधलेला आहे. त्यांनी काय केलेलं आहे? त्यांनी शेतामध्ये हौद त्यांनी 9 वचनामध्ये वाचा पटापटा.
उज्जियाने यरूशलेमेत कोपऱ्याच्या वेशीजवळ, खोऱ्याच्या वेशीजवळ आणि कोट वळसा घेतो तेथे बुरुज बांधून त्यास बळकटी आणली.
हा, बळकिटी आणली. पुढं जनावरे होती,
त्याची पुष्कळ जनावरे होती, म्हणून त्याने जंगलात, तळवटीत व माळात बुरुज बांधिले व पुष्कळ हौद खोदिले.
बुरुज बांधले, हौद खोलले.
पारा तो कर्मेलात त्याचे शेतकरी व द्राक्षाचे मळेकरी असत,
हा, फार पीक काय झालेलं आहे?
कारण त्याला शेतकीचा फार शोक असे.
शोक होता, शेती वाढवली त्यांनी,
उज्जियाजवळ लढाऊ लोकांचे सैन्य असे.
सैन्य होतं त्याच्याकडे, सगळं नायक होता.
राजाच्या सेना नायकांपैकी मासेया म्हणून होता.
अजून
त्याच्या हाताखालचा इएल लेखक व मासेया कारभारी हे गणती करीत.
हा
तदनुसार ते सैन्य टोळी टोळीने लढाईस जात असे.
हा
पितृकुळातील प्रमुख पुरुष जे शूरवीर असत त्यांची एकंदर संख्या 2600 होती.
हा,
त्यांच्या अधिकाराखाली 3,07,500 एवढी कवायत शिकलेली फौज होती.
3 लक्ष कवायतीचे लोक होते. किती?
3,05,000 7,000,
7,000.
7,000. म्हणजे एवढा तो
3,07,500.
आशीर्वादित झाला.
मोठा झाला. बघा, असा करा म्हणा, मोठा झाला.
मोठा झाला.
आणि काय उपयोग झाला त्याचा?
काहीच नाही.
काय उपयोग झाला सेवेला? माझ्याकडे सगळे आणि मंदिरात घुसायला लागला.
मी धूप जाळणार.
मी धूप जाळणार. काही लोक अशीच आहेत, मी घरी धूप जाळीन, प्रार्थना करीन, आलेले टाळ्या वाजवतील, तुझ्या डोक्यावर कोडं उठतील.
मला
जर तू सेवकाचा सल्ला ऐकत नसेल तर चांगल्या लोकांचा सल्ला ऐका, चुकीच्या लोकांचा सल्ला नका ऐकू.
येस.
सेवक पण कसे पाहिजे?
योग्य पाहिजे.
योग्य पाहिजे.
येस.
सल्ला द्यायचा पण तुमचा माझा काय झाला पाहिजे?
उपयोग झाला
उपयोग.
उपयोग झाला पाहिजे. या उज्जिया राजाकडे सगळं काही आहे. तो म्हणला चल तू राजा आहे, तर तू राजा आहे तर देवाचं काम याजक ठेवलेलं, पाळकाचं काम आहे.
येस.
पाळकाचं काम तुम्हाला करायचंय का?
नाही.
नाही करायचं.
तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढंच करायचं.
त्याच्यामध्ये बघा ना त्यांनी काय केलं. त्यांनी
धूप जाळायला गेला.
16 वचनामध्ये वाचा.
तो समर्थ झाला तेव्हा त्याचे
तो समर्थ झाला म्हणजे काय झाला? गर्विष्ठ झाला. तुम्ही आणि मी गर्विष्ठ नकोय. माझ्याकडे सगळे दान आहे आणि हे आणि मी बसून घेईन.
त्याचे हृदय उन्मत्त झाले.
तेव्हा
बघा ना, माझ्याकडे सगळं दान आहे, माझ्याकडे सगळं काय रुमालामध्ये त्या जमिनीमध्ये पुरल्यासारखे लोक आहेत तुम्ही.
येस.
जर तुम्ही उपयोगात आणत नाही. त्यांनी काय केलं? सगळं असून त्यांनी काय केलं? तुमच्याकडे सगळं आहे, पैसा आहे, काम कमावतात, धंदा करतात, बिझनेस करतात, शेती आहे, वाडी, लक्ष द्या, शेती आहे, वाडी सगळं आहे. काय उपयोग करता तुम्ही सेवेसाठी? काहीच आणत नाही, देत नाही. बँकेत पैसे टाकतील पण कधी दशमांश नाही देणार. काय उपयोग आहे तुमचा?
काहीच उपयोग नाही.
हा, तुमचा आणि माझा पैशाचा उपयोग झाला पाहिजे सेवेसाठी.
हालेलुया.
घराचा उपयोग झाला पाहिजे सेवेसाठी. गाडी दिली, गाडीचा उपयोग सेवेसाठी करा. हा, पैसा दिला, पैशाचा उपयोग सेवेसाठी करा. लक्ष दे रे, पैशाचा उपयोग कशासाठी करायचा आहे?
सेवेला.
गाडी लावून घ्यायची घरामध्ये, सेवेला द्यायची नाही. शरीर दिले धाड दिप्पड, तुला कशाला दिलंय?
सेवेला.
बुद्धी दिली, मन दिलं, डोळे दिले, हात दिले, पाय दिले, हात हलवू नकोस, सगळं काही दिलं, तुझा काय उपयोग होत आहे?
काहीच नाही.
याला सगळं काही दिलं, काय उपयोग झाला सेवेसाठी त्याचा?
काही.
हा, उलट त्याच्याकडं सगळ्यात महत्वाचं उजिया राजाने काय केलं? तो म्हणला आता सगळं माझं आहे.
उन्मत्त झाला.
उन्मत्त झाला, गर्व आला त्याच्यामध्ये.
उन्मत्त होऊन तो बिघडला.
बिघडला.
काय सांगितलं? उन्मत्त झाल्यानंतर बायबलमध्ये सांगितलं बिघडला, गर्व आल्यामुळे बिघडतो माणूस. मला सगळं येते आणि मी कशाला, ज्याचं काम त्याला करू द्या ना. त्याच्याकडे सगळी धनसंपत्ती सगळं होतं, त्याच्याकडे राजा होता, सगळं त्याच्या हातात आहे. पण तो परमेश्वराच्या योजना त्याच्या सेवकाकडेच येणार आहे, दुसऱ्या कोणाला कळणार नाही.
आमेन. हालेलुया. आमेन. हालेलुया.
तर तुम्ही जरी तुम्हाला सगळे येतं, पाळकाचं काम करायला जातात तर थोबाडावर पडतात.
हालेलुया.
सत्य गोष्ट आहे, कुणी करू नये ते काम.
ज्याला पाचारण आहे.
बघा माझ्याकडे सगळे, कुणी करू नये म्हणा, कुणी करू नये.
कोणी करू नये.
कुणी पण करू नये ते काम.
तुम्हाला सांगितलं ना सुवार्ता, सुवार्ता सांगायची. तुम्हाला सांगितलं ना लक्ष दे. तुम्हाला सांगितलं ना वचन सांगायचं, वचनच सांगायचं. जर तुम्ही म्हणता ना मला सगळं येतं, मला अन्य भाषा आहे, मला प्रकटीकरण आहे, मला देव दाखवतो, मला हे दाखवतो, महिना महिना दोन दोन चार चार महिने आपण घरीच बसतो, चर्चला येत नाही. हा, हे काय कशाचे लक्षण आहे
निधनाचे.
निधनाचे लक्षण.
म्हणा? गर्व करणारे लोक
गर्व
गर्व करणारे लोक कोणाचंच ऐकत नाही.
कोणाचं ऐकत नाही, कोणाचंच नाही ऐकत.
हा, नंतर हम मी करेन ते करेन.
हम है.
मग काय होतं? हा, सांगा ना, काय होतं? याचं काय नुकसान झालं?
बिघडला.
बिघडला तो.
बायबलमध्ये सांगितलं, त्याला गर्व झाला, तो बिघडला आणि पुढे काय सांगितलं? आणि आपला देव परमेश्वराच्या आज्ञेचे उल्लंघन केले.
त्याने उल्लंघन केले.
धूपवेदी हा
धूपवेदीवर धूप जाळण्यासाठी तो परमेश्वराच्या मंदिरात गेला.
हा, म्हणजे जे सेवकाचं काम तो काय करायला गेला? स्वतः करायला गेला.
गर्विष्ठ.
अरे, तुला दिलं ना ते संपत्तीचा उपयोग सेवेसाठी कर.
हालेलुया.
तू दुसरं उद्योग करायला जाऊ नकोस. दुसरे उद्योग करायला गेलं तर तुला काय होईल?
फटका.
फटका मिळेल.
काही लोक पास्टरला शिकव, पास्टर असं नाही असं करा.
ड्रायव्हिंग.
ते कशासारखे आहेत?
उज्जिया राजा.
उज्जियासारखे. पाळकाला शिकवायला तू नको शिकूस, देव शिकवीन त्याला.
हालेलुया.
तू त्याला शिकवायला जाशील ना, तू तोंडावर पडशील. हालेलुया. काय सांगितलं त्यांनी? पाळकाचं ऐकलं नाही, पाळकाचं ऐकलं नाही, घेतलं धूप आणि काय करू लागला?
जाळण्यासाठी मंदिरात.
17 वचनामध्ये.
अजर्या याजक व त्याचबरोबर परमेश्वराचे याजकपण करीत असलेले 80 वीर पुरुष त्याच्या पाठोपाठ आत गेले.
त्याला सांगायला गेले, तू हे करतो चुकीचं आहे. ज्या लोकांमध्ये गर्व आहे त्यांची चूक दाखवलेली त्यांना आवडत नाहीये.
हालेलुया.
जर तुमचं चुकत असलं तर म्हणायला की चुकतंय माझं. काय म्हणायचं? माझं चुकलंय.
चुकलंय.
काय म्हणून टाकायचं? माझं चुकलंय पास्टर.
चुकलंय.
परत ही गोष्ट मी करणार नाही.
परत ती गोष्ट करणार.
Praise the Lord.
Hallelujah.
हं? तुला काय काम दिलं ते काम करायचंय.
हालेलुया.
त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काम करायला जात असेल तर फटके मिळाल्याशिवाय राहणार नाही.
हालेलुया.
सगळे सेवक लोक तिथे त्याच्याकडे आतमध्ये गेले आणि पुढे काय सांगितलं त्याला?
त्यांनी उज्जिया राजास प्रतिकार करून म्हटले, हे उज्जिया, परमेश्वरा प्रित्यर्थ धूप जाळणे
प्रतिकार करून म्हटले, हे उज्जिया, परमेश्वरा प्रित्यर्थ धूप जाळणे हे तुझं काम नाही.
हे तुझे काम नव्हे.
तुला राजा बनवलं, हे तू करू नको. तुम्हाला जे काम सांगितलं तेच काम करा तुम्ही.
हालेलुया.
चर्च, किती लोक माझ्या बरोबर आहे?
हालेलुया.
चर्चच्या लोकांना काय सांगतात पास्टर, तेवढंच काम करा.
हालेलुया.
जे पाळकाला परमेश्वर सांगतो ते तुम्हाला नाही सांगत.
हालेलुया.
मग पवित्र आत्मा आला म्हणजे काय सगळं भेटलं का काय?
नाही.
नाही.
ज्या गुप्त गोष्टी त्या पाळकालाच सांगितल्या जातात.
हालेलुया.
किती लोक माझ्या बरोबर आहे?
हालेलुया.
हालेलुया. एक प्रार्थना यायला लागली का लगेच पळाला, लगेच पाळकाला सोडून दिलं, काय लगेच चालू केली प्रार्थना तिकडं. मग पडत उठत त्याला थोबड फुटत त्याचं, काही ना काही तकलीफ होती त्याची. काय सांगितलं? वर्षभर, आयुष्यभर बायबलमध्ये सांगितलं की तो कोडी झाला.
आमरण कोडी राहिला.
एकांती राहिला.
21 वचनामध्ये वाचा, आमरण.
उज्जिया राजा आमरण कोडी राहिला.
सेवकाचं ऐकलं नाही, सेवकाचं काम करायला गेला, मरूपर्यंत काय झालेला आहे?
मरेपर्यंत एका खोलीत राहिला.
कोडी झाला, कोडी. राजाचं पद पण गेलं त्याचं. कमून गेलं?
गर्विष्ठ.
गर्वामुळे तुम्हाला माती खावा लागेल. म्हणून गर्व नका करू, देवाच्या सेवेला उपयोगी पडा.
आमेन.
कोणाला उपयोगी पडलं पाहिजे?
देवाच्या सेवेला
नम्र येशू ख्रिस्ताने पाय धुतले शिष्याचे. तुम्ही पण शिका, चटाई उचला, झाडू मारा, सुवार्ता सांगा, वचन सांगा, बाकीच्या पुढच्या डोक्यात हे नका करू. हे पुढची शायनिंग करायला गेला तर म्हणतो याजकाने दिलं मग मी पण देऊ शकतो, मी राजा आहे.
मी राजा आहे.
काय म्हणलं? मी राजा आहे. हा, ते धूप जाळू शकते, मी पण जाळू शकतो. अरे तुझं काम नाहीये, तुला धूप जाळायला लावलं, तुला लोक सांभाळ लावले परमेश्वराने, लोक सांभाळ. तुम्हाला काय काम सांगितलं, तुम्ही लिडिंग करायला सांगितलं तेच करा, बायबल वाचायला लावलं तेच करा. तुम्हाला परमेश्वर पाहतोय. तुम्ही याजकाचं काम करायला जाऊ नका. याजकाचं काम करायला गेलं तर काय होईल? हा, उज्जिया राजासारखं ते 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 काम कोण करतं?
उज्जिया राजाप्रमाणे.
ज्यांच्यामध्ये गर्व आलाय. Praise the Lord. आता मी पण अधीन राहतो सगळे पाळक लोकांच्या. आमच्या वरचे पण सिनियर लोक आहेत. मी त्यांच्या पुढे जातो का?
नाही.
हा, त्यांचं काम करतो का? नाही करत. त्यांचं काम त्यांना करू द्या. तुम्हाला काय सांगितलं तेवढंच करा, बरोबर? यांनी त्या एवढे 70-80 लोक याच्या काय म्हणतात, तू धूप जाळू नको, हे तुझं काम नाही, तुला जे काम सांगितलं तेच कर.
तुझं काम
आणि गर्वामुळे काय होतं?
ऐकत नाही.
ऐकत ऐकत नाही पुढं आलं.
हा, माणूस ऐकत नाही. सल्लागार संपला ना, त्याचा सल्लागार नव्हता ना. याजक चांगला सेवक सल्लागार तुमच्या बरोबर पाहिजे आणि तुम्ही त्यांच्या बरोबर पाहिजे. चांगले सेवक तुमच्या बरोबर पाहिजे आणि तुम्ही सेवकाबरोबर पाहिजे. म्हणजे तुमच्या जीवनातला गर्व तुम्हाला तो दाखवून देईल. तुमच्या जीवनामधलं तुमच्या ते तुम्ही काय चुका करतात, पाळक तुम्हाला चुका दाखवतात, याचा अर्थ काय? कोण दाखवतंय?
देवाने.
देव तुम्हाला दाखवत, देव देव सांगतोय हे चुकलं तुझं. हे चांगल्या पाळकाचं लक्ष नाही.
हालेलुया.
ज्यावेळेस तो हे काय नाव ते याजकाचं, जखरे याजक होता, त्यापर्यंत त्याची काय झाली?
कल्याण झालं.
कल्याण झालं त्याचं. म्हणजे जर त्याला पाळकाचं ऐकून सोडून दिलं त्याने, किती वर्षापासून तो बायबलमध्ये सांगितलं की 16 वर्षातच तो राजा झाला. किती वर्षात राजा झाला?
16 वर्ष.
16 वर्षात उजिया राजा झाला.
राजा झाला.
आणि राजा व्हायच्या पहिले त्याची आई कुठलची होती? त्याची आई येरुशलेमची होती. हा, अशी आई बना. पोरग खून करून आलं तरी म्हणते बरं झालं तू खून करून आला, हुसकून द्या त्याला, घरात घेऊ नका. पोरग चुकीचं वागत असेल, पोरगी चुकीचं वागत असेल, मारा त्यांना. मारल्याने मरणार नाहीये, पण पुढचे ते गुन्हे करायचे ते गुन्हे तर होणार नाही. हालेलुया. काय सांगितलं 16 वर्षामध्ये बायबलमध्ये सांगितलं, 1 वचनामध्ये सांगितलं, वाचा.
उज्जिया 16 वर्षाचा असताना सर्व यहुदी लोकांनी त्यास त्याचा बाप अमस्या याच्या जागी राजा केले. अमस्या राजा आपल्या पितरांजवळ जाऊन निजल्यावर उज्जियाने एलोथीची मजबूती करून पुन्हा ते यहुदाच्या सत्तेत आणले. उज्जिया राज्य करू
16 वर्षाचा काय झालेला आहे तो? जवानीपासून काय झालेला आहे? राजा झालेला आहे.
हालेलुया.
पण राजा व्हायच्या पहिले कोण आहे त्याच्या बरोबर?
जखऱ्या.
हा, तो कोणाचा सल्ला घ्यायचा?
याजकाचा.
याजकाचा.
दारुड्याचा सल्ला घ्यायचा तर दारूच प्यायला लावेल तुम्हाला तो. शिवी देणाऱ्याकडे जातो आपण तोंड घेऊन आपलं. सकाळपासून ती बाई शिव्या देती आणि जातो आपण.
तिचा सल्ला.
आता काही कसं केलं पाहिजे? तुला काय पास्टर नाही का? तुला काय सिस्टर नाही का? त्यांना विचार ना, ते तुला सांगते.
योग्य.
चुकीच्या लोकांना तुम्ही सल्ला विचारता. चुकीच्या लोकांना सल्ला विचारलं तर तुमचं काय होणार आहे?
नुकसान.
नुकसान होणार आहे. हा उज्जिया राजा त्याचा तो कोणाला सल्ला मागायचा?
सेवकाला.
जखर्या याजकला मागायचा. दावीद राजा पण कोणाला विचारायचा?
संदेशाला.
बोला ना, कोणाला विचारायचा?
संदेशाला.
हा, म्हणून दावीद राजा झाला. तो काय झालं?
राजा झाला.
राजा झालं. Praise Lord. तर आज सगळ्यात महत्वाचं की आपल्या जीवनामध्ये माझा सांगायचा विषय काय आहे?
उपयोग झाला पाहिजे.
तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये गर्व नकोय. गर्व असेल तर आपण देवाचं काम करणार, देवाच्या उपयोगी पडणार नाही. माझा सांगायचा उद्देश काय? ज्या लोकांमध्ये गर्व असतो ते देवाच्या सेवेला उपयोगी पडत नाही, ते देवाच्या सेवकाचं ऐकत नाही. किती लोक माझं ऐकतात?
हालेलुया.
माझं ऐकतात का पण?
येस.
ऐकतात म्हणून आज कधीच्या नावातून लवकर आलेत.
वर्ष.
वर्षातून एकदा. माझा ऐकलं, माझा सल्ला ऐकला तर तुमचं काय होणार आहे?
कल्याण.
कल्याण होणार आहे, आशीर्वादित होणार. नाही ऐकणार तर काय होणार आहे?
आमेन.
आयुष्यभर जंगलात जावं लागेल. माझं काम नका करू तुम्ही, तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढंच करा. हा जखऱ्या जोपर्यंत त्याला सांगायचा, राजे तुम्ही असं करा, जखऱ्या लगेच तसंच करायचं, तसं करा, तसं करा. त्यांनीच म्हणला मी राजा आहे, याचं कशाला ऐकू? काही काही लोक आम्हाला प्रार्थना आहे की आम्हाला आराधना आहे, कशाला ऐकायचं? दुसरं चर्च पाहते मी, पळाली दुसऱ्या चर्चला. पण नुकसान कोणाचं आहे? माझं नाही, त्यांचंच नुकसान आहे. कोणाचं नुकसान झालं? याजकांचं नुकसान झालं की इथं?
नाही.
हा, किती याजक होते तिथं?
70-80.
70-80 याजक होते. त्यांचं ऐकलं नाही, पण त्याच्या कपाळावर काय उठला?
कोड उठले.
उठला, कोड उठले. आणि मरोपर्यंत त्याला चर्च वर्ज्य झालं. त्याला चर्चमधून गर्वामुळे, गर्वामुळे आपला देवाच्या सेवेला उपयोग होत नाही. म्हणा, गर्वामुळे आपला सेवेसाठी उपयोग होत नाही.
गर्वामुळे आपला सेवेसाठी
जर आपल्या जीवनात गर्व असेल तर तुमचा आणि माझा उपयोग कशाला होत नाहीये? सेवेला होत नाहीये. कसा होत नाही? आज याच्यामध्ये गर्व आला म्हणून तो काय झालेला आहे?
त्याच्या कपाळावर खोडे उठलेला आहे. देवाच्या याजकाला जे काम दिलं ते काम तो करायला लागलेला आहे, म्हणून कोड उठले. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah. काय सांगितलं? आयुष्यभर हा चर्च वर्ज झालं त्याला, आमरण काय झाला तो?
चर्च
कोडी राहिला.
कोडी झाला. आणि कोडी झाला तर झाला, त्याला कुठं पुरलं? वाचा 23.
उज्जिया आपल्या पितरांजवळ जाऊन निजला. तो कोडी होता म्हणून राजांच्या खाजगी स्मशानभूमीत त्याला मूठमाती दिली.
कुठं दिली मुठ माती?
खाजगी स्मशानभूमीत.
तो कोडी होता म्हणून राजांच्या त्याच्यामध्ये काय आहे?
उज्जिया आपल्या पितराजवळ जाऊन निजला. तो कोडी होता म्हणून राजाच्या खाजगी स्मशानभूमीत त्याला मूठमाती दिली.
हा, खाजगी स्मशानभूमीमध्ये काय मिळाली त्याला? 23 मध्ये.
उज्जिया मरण पावला आणि त्याच्या पूर्वजांजवळ त्याचे दफन झाले.
पूर्वजांजवळ दफन झाले.
राजांसाठी असलेल्या दफनभूमीच्या शेजारच्या जागेत त्याला पुरले.
हा, राजांच्या, जिथं राजाच्या लाईनीत त्याला पूर्ण होते तिथं नाही पुरलं. कुठं पुरलं?
शेजारच्या जागेत त्याला.
त्याच्या शेजारच्या जागेत त्याला जागा सुद्धा त्याला भेटली नाही.
कारण
कमून नाही भेटली?
कारण तो कोडी होता.
गर्विष्ठ झाला.
कमून नाहीये?
गर्विष्ठ झाला.
सैतान वरती त्याला काय आलं? गर्व आला. गर्व आला म्हणजे आराधना करणारा होता, त्याच्या अंगावर सगळं काही होतं, तो श्रीमंत होता, सगळे हिरे जवारी त्याच्या गळ्यामध्ये सगळं काही होतं. पण त्याने एक विचार केला की मी माझं सिंहासन देवाच्या उंच करेल. त्याला वरून खाली फेकलं. त्याला गर्व तुम्हाला खाली उतरेल. तुमचा काय झाला पाहिजे?
उपयोग झाला पाहिजे.
उपयोग झाला
गर्व नाही आला पाहिजे आपल्यामध्ये, सेवेमध्ये. बरोबर? तुम्हाला सगळे येतं, सगळे क्वालिटी आहे तुमच्यामध्ये, पण पाळकाच्या पुढे जायचं का?
नाही.
राजाकडे सगळं होतं. हा, काय काय बांधलं तुम्ही नंतर वाचा तुम्ही. पण त्या गोष्टीचा उपयोग सेवेला झाला पाहिजे होता आणि त्याचा उपयोग पण कशाला झालेला पाहिजे होता?
सेवेला झालेला पाहिजे.
सेवेला झाला पाहिजे होता. पण त्यांनी काय केलं?
गर्व आला.
गर्व आला त्याच्यामध्ये, त्याचा उपयोग झाला नाही. गर्व आला तर तुमचा आणि माझा उपयोग होत नाही.
हालेलुया.
म्हणणार मी बायबल कॉलेज झालंय माझं आणि मी कशाला झाडू मारू? अरे चपला उचलून इकडे ठेवा तुम्ही, स्वच्छता करा. काय तो काय आहे? गर्व आहे. मला अन्य भाषेत गर्व आहे. दोन प्रकारचे गर्व म्हणा, दोन प्रकारचे गर्व.
प्रकारचे गर्व.
एक शारीरिक गर्व आणि एक आत्मिक गर्व.
शारीरिक आणि एक आत्मिक गर्व.
आत्मिक गर्व काय करतो? अरे तुला किती मस्त तुला भाषा येते, तुला तुला दिसतं, तुला सगळं स्वर्ग दिसतंय. अरे तुझ्यामध्ये गर्व आला तर तुला, त्याला गर्व झाला तर त्याला फेकून दिलं तर तू मी कोण आहे सांगा ना तुम्ही आणि मी कोण आहे? त्याला फेकून दिलं शैतानाला खाली तर कुठल्याही प्रकारचा आत्मिक गर्व नकोय आणि शारीरिक पण नको. बंगला आहे, गाडी आहे, इस्टेट आहे, ठीक आहे, पाहिजे, त्याची गरज आहे, पण गर्व करू नका. त्याचा उपयोग कशासाठी करा?
सेवेसाठी.
सेवेसाठी करा.
आमेन.
तुम्ही काय बांधता, काय करतात, सगळ्याचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे?
सेवेसाठी.
सेवेसाठी. लहान लेकराचा उपयोग काय? वळण लावायचं यांना. लहान लेकराला लक्ष द्या, लहानपणापासून यांना देवाचं वचन वाच पाठ करायला लावायचं. देवाचं वचन, देवाची आराधना, देवाचे गाणे, देवाचं काय असेल ते शिकवा. देव इथं पण शिकवा, घरीच नका शिकू, घरीच मास्तर नका होऊ, इथं पण शिकवा. हे उचलायचं काय असेल ते काम विचारून मला विचारा, पास्टर काय काम आहे का मला? ते काम मी सांगन तुम्हाला, मग करा. स्वतः करू नका. स्वतः करायला गेलं तर काय व्हावं लागेल? Get out. याला काय केलं?
आमरण कोडी राहिला.
याला काढून टाकलं, त्याला राजपद पण गेलं आणि काय झाला तो?
पुरायला जागा नाही.
पुरायला पण राजाच्या जवळ पाहिजे तर त्याला दुसरीकडे शेजारी पुरलं. कमून?
गर्व.
कारण की गर्व माणसाला काय करून टाकतो?
धुळीस मिळून.
धुळीस मिळून टाकतो. आपल्याकडे गर्व नकोय, तर आपल्याकडे काय पाहिजे? आपण उपयोगी आले पाहिजे. ठीक आहे, सर्वांनी उभं राहू आपण.